नमस्कार खवय्यानो, स्वागत आहे तुमचं खमंग रेसिपीजमध्ये. तर खवय्यानो, उद्या आहे गुरुपौर्णिमा आणि या पावन मुहूर्तासाठी आज आपण एक खास शिरा बनवणार आहोत. शिरा हा रव्यापासूनच बनवलेला असला तरी बनवायची पद्धत अगदी अनोखी आहे आणि याची चव आणि याचं टेक्स्चर अगदी माव्यासारखं होतं. तर काय करायचं आहे, सगळ्यात आधी एका बोलमध्ये आपल्याला एक वाटी प्रमाणामध्ये जाड किंवा बारीक जो कोणता तुमच्याकडे अवेलेबल असेल तो रवा इथे घ्यायचा आहे. आता या रव्यामध्ये आपल्याला रव्याच्या प्रमाणाच्या दुप्पट म्हणजे साधारण दोन वाटी इतकं दूध घालायचं आहे. इथे मी साई सकट दूध घेतलेले आहे, याच्यामुळे आपला शिरा अजूनच छान असा मलाईदार होण्यासाठी मदत होते. तर यामध्ये दोन कप दूध घातल्यानंतर आता हे व्यवस्थित आपल्याला एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. नेहमीच्या शिऱ्यामध्ये आपण रवा हा वेगळा आधी भाजून घेतो आणि मग कढईमध्ये दूध उकळल्यानंतर त्यामध्ये आपण रवा घालतो, पण यामध्ये आपल्याला सुरुवातीलाच हे छान असं मिक्स करून ठेवायचं आहे. आता हे मिश्रण साधारण आपल्याला अर्ध्या तासासाठी मुरत बाजूला ठेवून द्यायचं आहे. चला तर एक अर्धा तास झालेला आहे आणि आता आपण शिरा बनवायला सुरुवात करूयात. तर सगळ्यात आधी कढईमध्ये दोन चमचे इतकं साजूक तूप आपल्याला घ्यायचं आहे. तूप साधारण मध्यम गरम झालं की आपण यामध्ये आपल्या आवडीनुसार जे कोणते ड्रायफ्रूट्स आहेत त्याचे काप यामध्ये टाकणार आहोत. इथे मी काजू आणि बदामच घेतलेले आहेत. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यासोबत पिस्ता, किशमिश या गोष्टीसुद्धा यामध्ये घालू शकता. आता साधारण हलक्या सोनेरी रंगावर हे ड्रायफ्रूट्स छान परतले गेले की आपण त्यांना बाजूला काढून घेणार आहोत. खूप जास्त चॉकलेटी रंग येईपर्यंत त्यांना अजिबात परतायचं नाहीये. आता एकूण घेतलेल्या तुपापैकी जे शिल्लक राहिलेलं तूप आहे ते आपण कढईमध्ये घालणार आहोत. तर हा शिरा बनवण्यासाठी एकूण पाव कप प्रमाणामध्ये मी तूप वापरलेलं आहे आणि या तुपामध्ये आता आपण घालणार आहोत एक कप प्रमाणामध्ये साखर. जितका रवा आपण घेतलेला आहे तितक्याच प्रमाणामध्ये आपल्याला यामध्ये साखर घालायची आहे. आता खवय्यानो, तुम्ही बरेचदा साखरेचं थोडंसं पाणी घालून कॅरमल बनवलंच असेल. आता आज आपण काय करणार आहोत तर तुपामध्ये साखर छान अशी विरघळून घेणार आहोत आणि त्याचं कॅरमल बनवणार आहोत. साधारण साखर अशी बऱ्यापैकी विरघळत आली की यामध्ये चिमूटभर मीठ मी घातलेलं आहे, ज्याच्यामुळे या शिऱ्याची चव अजूनच छान अशी एनहान्स होते. आता तुम्ही इथे बघू शकता याला छान असा कॅरमलचा रंग याला सुरुवात झालेली आहे. साधारण असा हलका ब्राऊन रंग या कॅरमलला आला की आपल्याला लगेच याचा गॅस बंद करायचा आहे. याच्यापेक्षा पुढे जर तुमचं कॅरमल गेलं तर ते कडवट होऊ शकतं. यामध्ये आता मी घातलेले आहेत केशराच्या काड्या आणि जो रवा आपण भिजत ठेवलेला होता दुधामध्ये तो सुद्धा मी यामध्ये सगळा आता घातलेला आहे.
आता आपल्याला गॅस चालू करायचा आहे. गॅसची आच मंद ठेवायची आहे आणि या कॅरमलमध्ये हा दुधात भिजवलेला रवा व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. थोडंसं मेहनतीचं काम आहे, पण म्हणतात ना, मेहनत का फल मीठा होता है. आणि म्हणूनच असा छान चविष्ट अगदी तोंडात टाकल्या टाकल्या विरघळणारा माव्यासारखा शिरा जर तुम्हाला खायचा असेल तर थोडी मेहनत तर केलीच पाहिजे. आता बघा, आपलं कॅरेमल छान असं रव्यामध्ये मिक्स झालेलं आहे आणि आपण यामध्ये सगळ्यात शेवटी एक पाव चमचा वेलची पूड यामध्ये स्वादासाठी घातलेली आहे. आपला शिरा छान आता अगदी मोकळा सुटसुटीत आणि तितकाच मऊ लुसलुशीत असा झालेला आहे. तुम्ही याचा टेक्स्चर इथे एकदा बघू शकता. आता सगळ्यात शेवटी सुरुवातीला आपण जे ड्रायफ्रूट्स तळून ठेवलेले होते ते या शिऱ्यामध्ये घालायचे, छान मिक्स करायचे आणि गरमागरम असा मऊ लुसलुशीत मखंडी शिरा सर्व करायचा.